उमेदवाराला मारहाण झालेली आहे, सीसीटीव्ही सुद्धा समोर आलेल्या आहे. अशा अनेक घटना ज्या मध्यंतरी घडल्या आणि आता पुन्हा घडल्या.
नाही, अशा पद्धतीच्या घटना किंवा दहशत निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्या संदर्भात संपूर्ण चौकशीचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि लवकरच जे कोणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
अ, चंद्रपूरमध्ये किडनी रॅकेट जे आहे ते प्रकार समोर आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर सुरू असल्याची माहिती आहे, मात्र आज कुठेतरी ते उघडकीस आलेलं आहे.
नेमकं चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील एका शेतकऱ्याचा हा प्रकार जो घडला त्या संदर्भात मी माहिती घेतलेली आहे. सदर शेतकरी हा जवळजवळ दोन हजार एकवीस पासनं वेगवेगळ्या खाजगी सावकारांकडनं त्या ठिकाणी कर्ज घ्यायचा आणि मग एका सावकाराचं देण्याकरिता दुसऱ्या सावकाराकडनं घ्यायचा, दुसऱ्याचं देण्याकरिता तिसऱ्याचं घ्यायचा, अशा पद्धतीनं तो त्या कर्जाच्या विशेष सर्कलमध्ये फसत गेला आणि मग शेवटी कुठेतरी याची कर्जाची परतफेड करण्याकरिता त्यांनी कंबोडियामध्ये आपली किडनी विकल्याचा प्राथमिक माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. ह्या संदर्भात पोलिसांनी चार लोकांना अटक केलेली आहे. पुढील चौकशी सुरू आहे. लवकरच जे जे याच्यामध्ये गुन्हेगार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
हो, वर्धा जिल्हा बँकेची स्थिती नाजूक होती, कर्ज वाटप होत नव्हते. आता काय स्थिती आहे? शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का?
आधीच्या काळामध्ये वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काही चुकीच्या पद्धतीनं कर्ज देण्यात आले होते, काही चुकीचे व्यवहार त्या ठिकाणी झाले होते, त्याच्यामुळे बँक प्रचंड मोठ्या डबघाईमध्ये आली होती. मध्यातल्या काळामध्ये आर बी आयने त्याचा परवाना देखील रद्द केलेला होता, परंतु योग्य वेळी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra fadnavis साहेबांनी जवळजवळ एकशे अडुसष्ट कोटी रुपयाची मदत ह्या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला केली होती आणि त्यामुळं आता बँक सुरू झालेली आहे. मागच्या दोन वर्षांपासनं काही शेतकऱ्यांना आम्ही कर्ज वाटप देखील केलेलं आहे. लवकरच मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप करून त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या संस्थांना, चांगल्या व्यापाऱ्यांना, चांगल्या लोकांना, चांगल्या शेतकऱ्यांना कर्ज वाटप करून बँक अजून रोलिंगमध्ये आणणे आणि ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्याचं काम त्या ठिकाणी शासनाच्या मार्फत होणार आहे.
संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटाला अमित शहा यांचा टेस्ट ट्यूब बेबी आहे अशा प्रकारची टीका केलेली आहे.
नाही, स्वतः प्रकाश झोतामध्ये राहण्याकरिता संजय राऊत ह्या पद्धतीचे स्टेटमेंट अनेक वेळेस त्या ठिकाणी करत असतात, परंतु आपण बघितलंय की eknath Shinde साहेब हे जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्यांचे नेते आहेत. ह्या पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट न करता त्यांचे आदर्श कामाचा स्वीकार त्या ठिकाणी संजय राऊत यांनी करावा.
कुठे
पण अमित शहांचं टेस्ट ट्यूब बेबी म्हणणं हे राजकीयदृष्ट्या तुम्हाला किती गंभीर वक्तव्य वाटतं?
अशा पद्धतीचे शब्दप्रयोग जे एका राज्याचे मुख्यमंत्री राहून चुकले त्यांच्याबद्दल अशा पद्धतीचे शब्दप्रयोग करणे अतिशय चुकीचं आहे.
यंदा पिकांचं मोठं नुकसान झालं, त्यामुळे पुन्हा सावकाराच्या फासात शेतकरी अडू शकतात. या सगळ्यांना सावकारांना काय सल्ला हे कराल तुम्ही, इशारा द्याल, कारण की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांकडून वसुली केली जाते.
आपण सर्वांनी बघितलं की यावेळेस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी ही महाराष्ट्रातल्या मोठ्या भागामध्ये त्या ठिकाणी झाली होती आणि याच्यातून आपल्या शेतकरीला शेतकऱ्याला बळीराजाला बाहेर काढण्याकरिता बत्तीस हजार कोटी रुपयाचं मोठं पॅकेज राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी राज्यातल्या शेतकऱ्यांकरिता दिलेलं आहे. याच्यानंतर देखील भविष्यात आपला शेतकरी हा कायम कर्जाच्या याच्यातून बाहेर पडावा, तो चांगला बनावा, स्वावलंबी बनावा, याच्याकरिता चांगली एक नवीन योजना सरकार त्या ठिकाणी आखते आणि निश्चितच राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यातला शेतकरी हा एक चांगल्या दिशेने मार्गक्रमण करेल.
नवाब मलिकांना सोडून कुठंतरी आता नवाब मलिकांवर राष्ट्रवादी वेगळी होऊन लढण्याचा प्रयत्न करतायत. शिंदे आणि Congress लढेल अशी, शिंदे आणि भाजप लढेल अशी पद्धती.
राज्यातली Mahayuti अबाधित आहे. शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुका आहे आणि कुठे युती करायची कुठे युती नाही करायची या संदर्भातला निर्णय Mahayuti च्या तीनही पक्षाचे मोठे नेते एकत्र बसतील आणि ते त्या त्या ठिकाणचा निर्णय घेतील.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.